दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयात उत्तीर्ण होण्यासाठी पस्तीस गुण आवश्यक असल्याचं स्पष्टीकरण राज्य मंडळानं दिलं आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये घेतल्या जाणाऱ्या दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयासाठी उत्तीर्णतेचे निकष प्रचलित नियमांप्रमाणेच असणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची शालेय स्तरावर अंमलबजावणी करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात या नियमात बदल प्रस्थापित करण्यात आला आहे. त्यानुसार दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयात पस्तीस गुणांपेक्षा कमी आणि वीस गुणांपेक्षा अधिक गुण असल्यास अकरावीला प्रवेश घेता येणार असल्याचं आराखड्यात प्रस्थापित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्चमध्ये घेतल्या जाणाऱ्या दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयांसाठी उत्तीर्णतेचे निकष प्रचलित नियमांप्रमाणेच असणार आहे. ज्या वर्षी निकषात बदल होतील त्या वर्षी मंडळाकडून स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल, असं स्पष्टीकरण राज्य मंडळानं दिलं आहे.